मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सर्वप्रथम आपणास गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. सातपूरकरांसाठी एक श्रीमंत बातमी. सातपूरला निगळ कुटुंबियांच्या दारी 2.75 कोटी रुपयांची Toyato land cruiser car. Satpur आता कोणत्याच बाबतीत मागे राहिलेले नाही, याचा प्रत्यय आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने आला. सातपूरचे ग्रामस्थ आणि यशस्वी व्यावसायिक श्री गोकुळभाऊ निगळ आणि माजी नगरसेविका सौ सीमाताई निगळ यांच्या परिवाराने सुमारे 2.75 कोटी रुपयांची Toyato land cruiser 300 ही गाडी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर खरेदी केली आहे. विशेष म्हणजे Toyato land cruiser ही आलिशान गाडी नाशिक जिल्ह्यात सर्वप्रथम सातपूरला येण्याचा मान मिळाला आहे. या निमित्ताने पप्पांचे स्वप्न साकार झाले अशी भावना सौ सीमाताई व गोकुळ निगळ यांचे चिरंजीव अभिषेक निगळ यांनी सन्मानशी बोलताना व्यक्त केली.
खरं तर सर्वांना पहिले गुढीपाडवाच्या व नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर ही गाडी माझ्यापेक्षा पहिले पप्पांची ड्रीम कार आहे. तर ते जेव्हापासून ॲग्रीच्या मिटिंगला जायचे, 20-25 वर्षाच्या बिझनेसमध्ये जे त्यांनी पूर्ण एम्पायर उभं केलं, तर ते ही शरद पवार साहेबांकडे ती गाडी बघायची. मला ते एकदा असे बोलता बोलता बोलले की म्हणे मला ही गाडी मला माझ्या लाईफमध्ये घ्यायची आहे. मग मी तसं तोपर्यंत त्यांना काही बोललो नाही. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. खरं बघायला गेलं तर या गाडीमागचा इतिहास असा आहे की ही गाडी 4 वर्ष या गाडीला वेटिंग आहे, ही गाडी भेटत नाही. आणि आपल्याला ही गाडी मागच्या महिन्यामध्ये आपण फेब्रुवारीमध्ये आपण बुक केलेली, 19 फेब्रुवारी म्हणजे शिवजयंतीच्या दिवशी, बरोबर. तर शिवजयंतीच्या दिवशी बुक केली आणि गाडी आपल्याला लकीली 3 दिवसापूर्वी मुंबईमध्ये आली पण. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की 2025 मधली पहिली गाडी आहे जी इंडियामध्ये आपण रजिस्टर केली, MH 15 नाशिकमध्ये.
ओके, अभिनंदन.
आणि ती गाडी सातपूरमध्ये आहे.
अच्छा, गाडीचं नाव आणि त्याचं वर्णन.
Yes, गाडीचं नाव Toyota land cruiser ZX 300.
Yes, thank you, all the best. आपला इथून पुढचा प्रवास या गाडीमध्ये सुखाचा आणि समृद्धीचा. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.